नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja YouTube चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे पीक विमा संदर्भातील महत्त्वाचे अपडेट. पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाला आहे. जर आपल्या खात्यामध्ये पैसा जमा झाला नसेल तर आजच आपल्याला हे काम करायचं आहे. बघा, महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून पीक विमा एक रुपया पीक विम्याचे चर्चा चालू होत्या, परंतु आता महाराष्ट्रात जवळजवळ नव्वद पंच्याण्णव टक्के शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झाला आहे. महाराष्ट्राचे जे काही कृषी मंत्री आहे यांनी घोषणा केली आहे, जवळजवळ चौसष्ट लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी रुपये पैसे जमा झाले आहे. जर आपल्याला आजही मेसेज आलेला नसेल तर आपण लगेच P M F B Y या संकेतस्थळावरती जाऊन बघायचं आहे की आपले पैसे का जमा झालेले नाही. महाराष्ट्रात बहुतेक शेतकऱ्यांना आल आणि आज पैसे जमा होण्यास सुरुवात झाला आहे. पीक विम्याची लेटेस्ट अपडेट अशी आहे की महाराष्ट्रात जवळजवळ नव्वद पंच्याण्णव टक्के ज्यांचे काही त्रुटीमुळे फॉर्म जमा झालेले नव्हते आणि नंतर सरकारने अडीच हजार रुपयाची हेक्टरी रक्कम होती पंचवीस हजार ती अठ्ठावीस हजार रुपये केलेली आहे. याच्यामध्ये अनुदान वाढवलेलं आहे. P M F B Y या संकेतस्थळावरती जाऊन आपल्याला लगेच चेक करायचं आहे आपले पैसे का आलेले नाही. कारण का बघा, जर काही डॉक्युमेंटची त्रुटी असेल, K Y C account update नसेल तरीसुद्धा शेतकऱ्यांचे पैसे येणार नाहीत. महाराष्ट्रात जवळजवळ सरकारने नव्वद पंच्याण्णव टक्के काही जणांचे डॉक्युमेंट कंप्लीट नव्हते, नंतर त्या त्रुटी पूर्ण करून ज्यांनी ज्यांनी डॉक्युमेंट परत दिले, के वाय सी केलेलं नव्हतं, अकाउंटचा प्रॉब्लेम होता, या सर्व शेतकऱ्यांना पीक विमा जमा झाले आहे. जर आपल्याला P M F B Y या संकेतस्थळावर जाऊन आपल्याला किती पैसे जमा झाले हे जर चेक करायचं असेल तर P M F B Y संकेतस्थळावर जायचं आहे, तिथं आपला ओ टी पी टाकायचा आहे आणि आपल्याला पैसे जेव्हा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात हेक्टरी एकोणतीस हजार पाचशे रुपये पीक विमा लेटेस्ट अपडेट जमा झाले आहे. शंभर टक्के जमा पैसे जमा झाले आहे. जर आपल्या खात्यावरती पैसे जमा झालेले नसतील, जवळच्या सी एस सी सेंटरवरती जा किंवा मोबाईलवरती P M F B Y हे संकेतस्थळ टाकून तिथं मोबाईल नंबरनी लॉग इन करायचं आहे. आपला जो रजिस्टर नंबर असेल किंवा आधार I D टाकूनसुद्धा आपण लॉग इन करू शकता. बहुतेक शेतकऱ्यांना पैसे बघा बीड, लातूर, सांगली, धाराशिव, पुणे, पालघर, रत्नागिरी, रा-, रायगड, वर्धा, धुळे, अमरावती, जळगाव, कोल्हापूर, सोलापूर, संभाजीनगर, अकोला, अहिल्यानगर, गडचिरोली या सर्व ठिकाणी जवळजवळ पैसे जमा झाले आहे. मग किती पैसे जमा झाले याची डिटेल लिस्ट जे जिल्ह्यावाईज लिस्ट सरकारने टाकलेली आहे. बीड असेल, भंडारा असेल, चंद्रपूर असेल, धाराशिव असेल, धुळे असेल, गडचिरोली असेल, जालना असेल, या सर्वांची लिस्ट सरकारच्या P M F B Y स्थळावरती आलेली आहे. जर अजूनही पैसे आलेले नसतील तर आपल्या अकाउंटचं के वाय सी चेक करा आणि आपण फॉर्म भरताना व्यवस्थित आपलं नाव आणि आपलं गाव व्यवस्थित सिलेक्ट केलं आहे का नाही हे चेक करा. जर काही अडचणी असेल तर आपल्या जवळच्या सी एस सी सेंटरला जाऊन भेटा. लवकरात लवकर पैसे येण्यासाठी P M F B Y या संकेतस्थळावरती जाऊन आपलं नाव नोंदणी करणं गरजेचं आहे. धन्यवाद मित्रांनो.